नमस्कार, जयराम स्वामी वडगावचं आज मैदान आहे, तर ह्या मैदानात कोणकोणती बैल आलेत ही या व्हिडिओ मार्फत पाहूयात. चला.
नमस्कार.
आलाय राजा घेऊन आज मैदानात.
होय होय.
कुणावर आहे राजाचा पायराज?
तिथल्याच त्या त्यांचं नाव काय ते आमिर खवळे त्यांनी केले नियोजन.
होय का?
हा.
सकाळी बैल भरणार. आणि ही नवीन खरेदी का आपली?
हा.
कधी गेल्या?
हे महिना झालाय.
होय का? कुठं कुठं पळाली आता?
हे वरकुटेला एक पळले.
हां.
परत राजन दोन्ही एका सीमित होती लिमसडला आणि परत ना मार खाल्ला तिथं आपण.
हा, काय झालं होतं? राजा दोन नंबर होतं रे गाडी.
हा, ते राजाने एक नंबर केलाय.
हां.
आणि माळशिरसला परवा दिवशी आपण 2 नंबर केलाय.
अरे वा, शुभेच्छा बरं का.
हा.
बाबू शेठ.
नमस्कार.
भाऊ, फाटी कशी आहे आजची?
फाटी एक नंबर आहे, काय अडचण नाही. बैल काय कुठं घसरा घसरी रुतारुती होणार नाही.
हां, तुम्ही कुठली घेऊन आलाय?
आम्ही सर्जा घेऊन आलोय.
होय का? म्हणजे फाटी बैल तुम्ही आलेले सगळं?
फाटी बघितले सगळे.
ओके.
नमस्कार.
आला आहे मैदानाला?
आलं.
ND शेठ पाटील ना?
हा, ND शेट पाटील.
पायरा कसा आहे?
पायरा चांगलाच आहे आज.
कुणावर आहे?
चेंडू विट्याचा.
विट्याचा का? अरे वा, चांगलं नियोजन केले. पहिल्यांदा पळते त्यावर गाड्याच?
नाही, ह्याच्या अगोदर पळाली होती एकदा, राहिली होती गाडी.
होय का? चांगली पळते म्हणजे.
हो.
आणि शेट येणार आहेत?
शेट नाही त्यांना.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
धन्यवाद.
नमस्कार.
आला याचा?
हो.
काय काय आणले आज?
आज आदत कोण आणलाय भारत नानांचा पेटनाक्याचा.
नानांचं माहिती आहे की नानांचंच बैल तुम्ही बैल नानांचा. नानांचा राजा कुठे आहे?
राजा आहे घरी.
नाही दिसलं नाही का असतो?
असतो मैदानला आता.
हां, कुठं?
31ला बैल पाहणार आहे. म्हसवडला.
मोठ्या मैदानाला का?
हो.
Okay okay. कुणावर आहे पायराचा आपल्या वासराचा?
आज संदेश पाटील सुरूल सरपंच.
सुरूलचा आहे का ह्यो?
मल्हार.
बरं, तुमच्या मल्हार आहे का?
हो.
तुमच्याच भागातला आहे?
हो.
ओके, शुभेच्छा.
नमस्कार.
वाटिकावरून आला ना?
हो.
कोण कोण काय काय?
सर्जा आणि शिखरान.
उत्तम भाऊंचे ना?
हो.
शिखरामध्ये त्यांचंच आहे?
हो.
अरे वा, कोणावर आहे आज नियोजन कसं कसं?
वांगीचा महबूब आहे सर्जाला.
भाऊनीच गेले?
हो, भावनीच केलं.
म्हणजे भाऊ सगळे नियोजन बघतात बैलांचं, कुठला पायरा कसं काय?
हो, भाऊ.
आणि शिखरावर?
शिखराला पायरा काय माहित नाही. हा, ते आम्हाला केला.
शुभेच्छा.
नमस्कार.
कुठून आला?
लेंगरे.
कुणाचा आहे वासरू?
विनायक शेठ देशमुख लेंगरे.
ती नवीन खरेदी केली तीच काय?
नवीन खरेदी हा.
अरे वा, बघायला भेटली आज हा. कुणावर आहे पायरा आज काय?
नाही, आता ते सनी शेटनेच केले.
शुभेच्छा तुम्हाला. कुठून आला?
नमस्कार. शिरसवडी.
शिरसोडीकरांचा चंद्र आणि रावण का?
हा.
चंद्र बरंच राहिला आहे ना यावेळेस मैदानात?
हा.
बऱ्याच मैदानात कसं पायरं?
हे दोन्हीच होते सातेवाडीला.
पार आहे राव, घरचीच गाडी पळते आपली.
हो.
चांगली. कुठल्या कुठल्या मैदानात राहिली घरची गाडी?
आता बरेच ठिकाणी राहिली. निमसोड,
टेन्शनच नाही आपलं घरची गाडी असल्यामुळे.
पेडगावला राहिली.
हां, शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
सर्वसाधारणपणे गाडी हा मार खात नाहीत.
सरसकट मैदानात सगळ्याच मैदानात आहे ना. स्वप्नेकरांची टिटवी पण आल्या वडगाव मैदानात.
नमस्कार.
कोणाचं आहे वस्त्र म्हटलं?
हे मिलिंद शेठ, कोसगाव अंबरनाथ.
म्हणजे भुंगा तेज आहे त्यांचं का?
हा, त्यांचं आहे.
ओके, त्यांच्या दावणीचं आहे का?
त्यांच्या दावणीचं आहे.
फायरच्या मागचं आहे का?
हा, फायरच्या मागचं आहे. हे सध्या आपल्याकडे आहे.
होय का? कुठून आला?
आम्ही शिर्डीवरून आलो.
हा, किती वाजता निघाला होता?
आम्ही परवा दिवशीच आलो होतो. आपले पंढरी शेठच्या फार्महाऊसवर होतो.
कुणावर आहे पायराज?
पायरा इथलाच आहे, मिलिंद शेठला माहिती आहे.
ओके, येणार मिलिंद शेठ?
हो, येणार आहे, येणार आहे.
ओके, शुभेच्छा.
नमस्कार.
कुठून आलाय?
झऱ्यात आलो की.
सर, काय काय आणले आज?
आणला की वाशा आणि बिंगी.
आणि पैर?
हाईच गाडी.
आयला बरं आहे, घरची गाडी पळवणार आहे?
हो, घरची गाडी.
किती मैदान पळाले?
नाही, पहिलंच मैदान आहे वासराचं.
होय का?
हा.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
धन्यवाद.
शेठ नमस्कार.
नमस्कार.
वासरू जोरात दिसतंय, घरचं आहे?
नाही, घरचं आहे.
घरचीच पायदाच आहे?
हो, घरची पायदास.
काय नाव?
सिम्बा.
कोणावर आहे पायराज काय?
पहिला सरदार बरं आहे.
कुठला?
चिंचोली.
हो का?
हो.
चला, जरा मोठा दिसतोय बैल आहे ना?
हो.
हा, मोठा बैल. होय का?
हो.
वासरावर पळायची आहे का?
हो.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
नमस्ते.
भाज्या कुठला येऊ?
रहिमतपूरचा.
हा, कुणावर आहे पायराज?
रहिमतपूर. या वासरावर.
होय का? ही वासर कोणाची ती?
वडीतला आहे.
दोन्ही का?
हा.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
नमस्कार.
काय घेऊन आलाय?
बवाल.
बाबा आला. कुणावर आहे?
आज चितळवाल्यांसोबत आहे. चितळवाल्यांचं वासर आहे.
वस्त्र वगैरे घातलाय का? पळायची आधी गाडी त्याच्यावर?
नाही, पहिल्यांदाच पळते गाडी.
अरे वा, शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानात.
Thank you, धन्यवाद.
नमस्कार.
नमस्ते.
काय नाव आहे बैलाचं आपल्या?
तुफान आहे शिरसोडीचा.
शिरसोडीचा तो पण मला ते मागणार आहे दिसला शिरसोडीचा म्हणून म्हणतं कुणावर आहे पायरा आपला काय?
वासुरा इथे नियोजन केलंय जोडीदारांनी.
हा, तुझं केलंय का?
जोडीदारांनी केलंय.
पहिल्यांदाच पळते वस्त्रावर गाडी आज?
हो, पहिल्यांदाच.
त्या?
हो, त्या.
शुभेच्छा तुम्हाला.
हा, धन्यवाद.
कुठून आला?
राजाची कुर्ले.
राजाचं कुठलं? काय काय नाव आहे?
तो शंभू आहे, तो बाहुल्या.
पावल्या कुठलं?
वाटारचा.
हा, तरी म्हटलं बघितलं कसं झाला होता. कसं पहिलं कसं आहे आज?
हीच गाडी पाहणार.
अरे वा, पळल्या ह्याच्या आधी?
पळले.
होय का? चांगले पळले.
अंगापूरला पळले.
चालते, शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
नमस्कार.
काय नाव आहे वस्त्राचं?
सुंदर.
सुंदर. कोणावर आहे पायरा?
पायरा काय माहित नाही, जोडदारान केलाय.
हा हा, आपला आलाय का बैल तुमचा?
होय.
ओके ओके ओके. कुठं कुठं राहिलाय?
शो आम्ही जाईल तिथं गट पास केलाय, फक्त पायऱ्या पाय राहिलंय आपलं.
होईल होईल, हळूहळू येईल आहे की नाही?
हा.
शुभेच्छा तुम्हाला.
हा.
कुठून आलाय?
दुधंडी.
तुझं काय काय आता नाव सांगा की काची.
हा आमचा यमा, हा आदिरा, हा पलीकडं पवन, पलीकडं पवन.
हो का? आणि वासरू?
वासराचं नाव काय?
हा हा, म्हणजे याला पायरा आहे का आपला?
हा.
कुठला पायरा आहे?
ती घरची गाडी पळणार आहे.
आणि ही? शुभेच्छा तुम्हाला.
नमस्कार.
काय नाव वासराचं?
राजा.
कुठला?
गारू.
पायरा कोणावर आहे?
पहिला ड्रायव्हरने केला, आम्हाला पण माहिती नाही अजून.
<laughs> आपलं डायरेक्ट मैदानात आलाय.
हा.
चालतंय. कुठं कुठं राहिलाय मैदानात?
मैदानात ह्याला बुरकोडी पाटील राहिलाय, पेडगावमध्ये एक वेळ राहिलाय.
सुरुवात आहे म्हणायचा.
सुरुवात आहे, 2-4 ठिकाणी राहिलाय, गटपासला गारळेवाडीत राहिलाय.
शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
नमस्कार.
कुठून आलाय?
तासगाव.
काय काय नाव बैलांची?
पक्षा.
आणि ही?
आलं त्याचं नाव नाही माहिती.
वासरू आहे का?
हो.
पक्षा. मग कसं पैर कसं आहे त्याचं?
त्या वासरा बरं आहे, बैल दिलाय.
वासरू कुठलं आहे पण?
ते आहे निगडीतलं.
बैल दिला का आपण?
हो.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
हा.
वासरावर चांगला पळतो ना?
हो, पळतो.
शुभेच्छा. चेंडू आणलाय म्हणायचं आज. कोणाबर आहे आज?
NDC rifle दादा.
दादा बरं आहे. आले रायफल?
आले, आता उतरायला लागले.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
नमस्कार.
कुठून आलाय?
गुरसाई.
काय काय नाव आहे बैलांचे आपले?
लक्षा, बादल, भारत.
लय मोठी जाऊन आणल्या.
जावण आहे पहिल्यापासून आहे आपलं.
सगळ्यांनी नियोजन होते का पण एका मैदानात?
हो, होते ते होते. 7 बैल आहेत.
होय, किती जण आलाय मग?
एक 25 जण आहे की, 20-25.
अरे वा, शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला. सगळं पहिले वेगवेगळं आहे ती.
हो, वेगवेगळं.
नमस्कार.
काय नाव तुमचं?
एनक्यात आलो, धीरज गडे.
कोणाला घेऊन आलाय?
सोन्याला घेऊन आलो.
तो का?
अलीकडला.
अलीकडं. त्याच्यावर पायरा आहे का आपला?
नाही, इकडं जीवाबर पायरा आहे कराडच्या मलकापूरमधला.
हा, होय का?
हो.
कुणी नियोजन केले?
त्यांनीच मालकानेच नियोजन केले जीवाच्या.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
हा, धन्यवाद.
नमस्ते.
कुठून आलाय?
कराड.
कराड. काय काय आणलं?
जीवा आहे, ह्यो बाहुले आहे.
हे नवीन वस्त्र आहे?
हो, आदत आहे.
पैर
घरचीच गाडी आहे.
तीच पळल्या यायच्या आधी?
नाही, पहिल्यांदाच आणली.
अरे वा, शुभेच्छा तुम्हाला बरं का, घरची गाडी पळवताय.
धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.
काय काय आणलंयस?
आज रुबाबाला आणलाय.
आणि हो?
सोन्या आहे. मुंबई.
अरे वा, कसं कसं पैर?
पैरा रुबाबा, आत्ता रुबाबर आपला मथुर आहे शिरंब्याचा.
कुठला शो का?
हा हा बैल आहे.
ओके ओके ओके, शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
धन्यवाद धन्यवाद.
कुठून आलाय?
थायमान ग्रुप आरवी.
आरवी. आरवी म्हणजे ते फौजींचं का?
आरवीकरांचा थायमान. नाही नाही,
काय नाव आहे बैलाचं?
थायमान.
कुणावर आहे पैराज?
आज पोरांनी नियोजन केलं.
पोरा नियोजन केलंय का? ओके. तर कुठून आला?
माळशिरस.
काय नाव आहे?
माझं सागर देवकते, बैलाचं नाव चेअरमन आहे.
चेअरमन. चेअरमनच आहे का पायरा?
पायरा इथलंच आहे, वासरू चोराट्यातला आहे.
चांगलं पळतं वासरांवर.
हो.
ह्याच्या आधी गाडी पळ्या त्याच्यावर?
त्याच्याबरोबर नाही पळाली. परवा दिवशी चोराड्याचं मैदान झालं, त्याच्यात 4 नंबरमध्ये झाला.
अरे शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
हां, धन्यवाद.
कुठून आलाय?
राटणीच.
राटणी. काय काय नाव आहे बैलांचे?
याचं नाव निवास, त्याचं नाव आठवण, त्याचं बकास.
आयला सेम बकासुर दिसतोय.
सरपंच सरपंच.
<laughs> सेम बकासुर दिसतोय.
हो.
कसं पहिरं कसं आहे त्याचं?
याचा पैरा माहित नाही एवढं.
म्हणजे आहे सगळं पहिरं चांगलं आहे.
हो.
शुभेच्छा.
नमस्कार.
कुठून आलाय?
गवडी.
काय हो, नाव काय बैलाचं आपल्या?
आई पद्मावती प्रसन्न गवडीकरांचा सोन्या.
अरे वा, कुणा बरं आहे पायरा?
आज पैरा त्या शंभूभर, सोन्या ड्रायव्हरांचा शंभू.
हा बाई जोडी का?
हा नाही, आंबवडे.
शुभेच्छा तुला.
हा.
शेठ नमस्कार. किती वाजता आलाय?
नमस्कार. आत्ताच आले.
आपल्याला काय वाघेरीपासून जवळ आहे म्हणा. काय काय नाव आहे ती?
जब्या.
आणि हो
नाही नाव लक्ष.
पायरं कसं आहे त्याचं?
ते दोन्ही.
पसरा बरं का? शुभेच्छा तुम्हाला.
नमस्कार.
कुठून आलाय?
धुमावाडी.
धुमाळवाडी. काय नाव आहे?
लक्षा.
लक्ष. कोणावर आहे नियोजनाचं? कुठलं हो?
तोंडोली.
अरे वा, चांगलं नियोजन केलं आज हा. आज हाय मग का. शुभेच्छा. नमस्कार. कुठून आला?
नमस्कार. दामनेर.
दामनेर. काय काय नाव आहे?
रायन स्वराज.
आणि पहिलं?
याला माळशिरसचा आहे आणि याला आपशिंगचा.
अरे वा, क्वालिटी दिसतोय बरं का.
हो.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
कुठून आलाय?
नमस्कार. दुदंडी.
तुझं काय काय आता नाव सांगा की काची.
हा आमचा यमा, हा आदिरा, हा पलीकडं पवन, पलीकडं पवन.
हो का? आणि वासरू?
वासराचं नाव काय?
हा, मग याला पायरा आहे का आपला?
हा.
कुठला पायरा आहे?
ही दोन गाडी ती घरची गाडी पळणार आहे.
आणि शुभेच्छा तुम्हाला.
नमस्कार.
कुठून आलाय?
चोराड्यावरून.
चोराड. काय काय नाव आहे ते पहिल्यांदा?
सोन्या आणि तो पक्षा.
पैर?
पैरा ह्यो याला आहे तो खुर्शीचा आहे आणि त्याला आहे तो माळशिरसचा.
घरची गाडी कधी पडल्या का नाही आपली?
पळाली, ह्याच मैदानात पळालेली.
मग आज काय झालं?
आज नाही, तो आदत होता मागल्या मैदानाला.
हा, बरोबर.
तो आता दुसरा झालाय ना, त्यामुळे नाही.
त्यामुळे शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
नमस्ते.
कुठून आला?
पुसवळे.
कुसावळे माचीस का? पहिलं मैदान आहे का?
पहिलं मैदान.
अरे वा, कुणावर आहे पायरा?
पहिला बावऱ्यावर.
कुठला? होय का? चालतं, शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
गावाले काय आणले आज?
आज बैल आणलाय.
रुपया होय?
रुपया.
कुठला हो?
खालकरवाडी.
कुठं कुठं राहिलाय का?
राहिलाय की.
कुणावर आहे पायराज?
आज पैरा यांच्या वासरावर आहे. वासराचं नाव काय? रावण.
अरे कुठं आहे राहून?
रावण येतोय.
चालतं, शुभेच्छा तुला आजच्या मैदानात. कुठून आलाय?
शामगाव.
कुठले कुठले?
शामगावचा भैरव.
यो?
काना शामगावचा.
आणि यो?
चोराचं नाव गाव बैलाच शंभू.
शंभू. पहिलं कसं आहे ते आपल्या बैलांवर?
पैर शंभू पर काना आहे.
हा, आणि त्यो?
आणि त्याच्या पर भूषणगडचा आहे.
अरे वा, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
नमस्कार. कुठून आलाय? बोरगाव का?
हो.
काय नाव आहे वासराचं आपल्या?
गजरा.
गजरा आयला का नादच नाही मग. कोणावर आहे पायराज?
गुरसायाच्या पहिल्या.
होय का? शुभेच्छा.
नमस्ते.
कुठून आला?
माळशिरस.
काय काय आणले आज?
वासर आणली ती.
काय काय नाव?
शोरो मनन त्यो रामा.
पैर?
घरचीच गाडी आहे.
अरे वा, किती मैदान पळाले आधी?
गाडी 2-3 मैदान पळाली.
राहिल्या?
राहिले पटरवाडीला.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानात.
धन्यवाद धन्यवाद.
नमस्कार.
कुठून आला?
वाघेरे.
वाघेरे. काय काय आणले आज?
आज ह्यो महिब्या आणलाय, छोटा कांचन कार्तिक.
अरे वा, सगळीच धावून दिसते आता.
हो.
पैर कसं आहे ते?
हे छोटा कांचन कार्तिक आहे, महिब्याला पैरा अंगापूरचं वासुर आहे.
ओके, शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
नमस्कार.
कुठून आलाय?
ललगुणवर.
काय वासराचं नाव?
आमदार.
पायरा?
पैरा.
पायरा कोणावर आहे? शेवासरा बरं का?
लेंगरे वासरा बरं.
शेटच्या का? ओके, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.